नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर 31 डिसेंबरची तयारी चालू आहे. तर संध्याकाळी इथे 6 वाजलेले आहेत आणि 6 वाजता इथे मी स्वयंपाकाची तयारी चालू केली. तर इथे आता चिकन मसाला बनवायचा आहे. 3 किलो चिकन आणलेलं आहे, त्यापासून आपल्याला झणझणीत तर्रीदार आणि मसाल्यामध्ये मस्त चिकन मसाला बनवायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर इथे 3 किलो चिकन घेतले. चिकन मी अगोदर स्वच्छ असं मीठ टाकून आणि कोमट पाण्यामध्ये धुवून घेतले. तर धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये संपूर्ण पाणी काढून घ्यायचं. चाळणीवरती आधी काढून घेतलं आणि नंतर इथे मोठ्या भांड्यात काढून घेतलं. आता चिकन आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी याच्यामध्ये मी सुरुवातीला धना पावडर घालून घेतली. तर आपली काचेची वाटी तुम्ही बघू शकता, घरामध्ये आपण जी रोज वापरतो ती वाटी 1.5 वाटी इथे मी धना पावडर घालून चिकन आपण अगोदर मॅरिनेट करून ठेवूया. तर बाकीची तयारी होईपर्यंत सगळ्यात अगोदर चिकन मॅरिनेट करून ठेवलं की चांगला अर्धा पाऊण तास चिकन छानपैकी मॅरिनेट होतं. आता याच्यामध्ये मी मोठे 2 चमचे चांगले हळद पावडर घालून घेतलेली आहे. याच्यामध्ये घालूया अद्रक आणि लसूणची पेस्ट. तर 3 मोठे चमचे याच्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट घालून घेतली. तर आता याच्यामध्ये आपण घालून घेऊया कस्तुरी मेथी. तर कस्तुरी मेथी ती मी हलकीशी तव्यावरती गरम करून घेतली. तर बघा छानपैकी हाताने अशी व्यवस्थित अशी बारीक करून घ्यायची, ती याच्यामध्ये घालून घेऊ, छान लागते. तर कस्तुरी मेथी हातावरती चुरगळून घेतल्यानंतर आपण आता चिकनवरती घालून घेतली. तर मसाला घेतलाय मी, तर मसाल्याचे मोठे 2 चमचे घेतले. चिकन मसाला आहे, बाकीचे मसाले आपण नंतर टाकूया. चवीप्रमाणे मीठ घालून घेतलंय. आता याच्यामध्ये एक मोठी वाटी आपल्याला दही घालून घ्यायचंय. तर मोबाईलचं बटन बंदच राहिलं. याच्यामध्ये मी एक मोठी वाटी दही घालून घेतले. आता छानपैकी आपण हे उलातणीनं एकत्र करून घेऊया. तर बघा हे व्यवस्थित असं एकत्र करून झालंय. आता हे आपल्याला असं साईडला ठेवायचं आहे. चांगलं बाकीची तयारी होईपर्यंत हे अर्धा ते पाऊण तासामध्ये छानपैकी मॅरिनेट होईल. हे ठेवूया साईडला. गॅसवरती इथे मी मोठं भांडं ठेवले, मोठं पातेलं ठेवले. आता हे छोट्या कढईमध्ये तर काही होणार नाही. आता याच्यामध्ये मी तेल घालून घेतले मोठे 3 चमचे. आता तेल थोडंसं जास्तच येणार, आपण चिकन मसाला बनवतोय. त्याच्यामध्ये मी खडे मसाले घालून घेतलेत अगोदर. तेजपत्ता, दालचिनी, मसाला विलायची, हिरवी विलायची, असे जिरे घातले ते 1 चमचा, असे खडे मसाले घालून घेतले. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी 1 किलो कांद्याच्या अशा उभ्या साईजमध्ये फोडी करून घेतल्यात. आता अगदी मोकळा सुटसुटीत आणि बारीक चिरण्याची आवश्यकता नाही. तेलामध्ये परतवून घेतला की हे अगदी मोकळा सुटसुटीत असा कांदा तेलामध्ये होतो. तर तुम्ही पुढे बघू शकता. आता मी अशा पद्धतीने कांदा सारखा फुल गॅसवरती परतवून घेतलेला आहे आणि छानपैकी कांदा मोकळा सुटसुटीत तेलामध्ये झालेला आहे. गॅस फुल ठेवला आहे, फुल गॅसवरतीच परतवून घेते आणि हे सारखंच मिक्स करत राहावं लागणार आहे, कारण की पातेल्याचं बूड जे आहे ते खूप पातळ आहे, ते करपू शकतं. तर कांदा अशा पद्धतीने परतवून तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी घालून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये बारीक तुकडे करून सुद्धा टोमॅटोचे घालू शकता. तर अर्धा किलो टमाटे घेतले, त्याची अशा पद्धतीने प्युरी करून घेतली. तर खूप जास्त लालसर नव्हते, त्याच्यामुळे टोमॅटोची प्युरी थोडीशी अशी फिक्कट दिसत आहे, कलर नाही दिसत तिला. तर आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी छानपैकी एकत्र करून घेऊया आणि छानपैकी आपल्याला हे शिजवून घ्यायचे चांगलं तेल सुटेपर्यंत. पण याच्यामध्ये आपण आता मसाले घालून घेऊया. तर सुरुवातीला मोठे 2 चमचे चिकन मसाला आपण चिकनमध्ये घालून घेतलेला आहे मॅरिनेट करते वेळेस. आता याच्यामध्ये मी मोठे 4 चमचे मीठ मसाला घालून घेतलेला आहे आणि 2 चमचे याच्यामध्ये मी लाल तिखट घालून घेतले. तिखट बिलकुल आपल्या मनावरती असतं, आपल्या घरामध्ये किती जास्त तिखट खातात की फिक्कं खातात त्यानुसार मसाले आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता घरामध्ये जे कृष्ण आणि त्याचे पप्पा जे आहेत ते दोघंच खाणारे आहेत आणि बाकीचे जे आहेत त्यांची बाहेरची भाजीवाले जोडीदार आहेत खाण्यासाठी, तर त्यांच्यासाठी मी हे बनवून देत आहे. घरामध्ये मुली आणि मी खात नाही, तर आमच्यासाठी आम्ही दुसरं बनवणार आहे किंवा मग पार्सल बोलवणार आहे. तर आता याच्यामध्ये मी चिकन घालून घेतल्यानंतर आता हे सुरुवातीला आपण छानपैकी एकत्र करून घेऊया. तर बघा व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचे आणि चांगलं 5 ते 6 मिनटं आपल्याला तेलावरती या मसाल्यांमध्ये हे चिकन छानपैकी एकत्र करून घ्यायचे. आता प्रमाण जास्त असल्यामुळे जरा जास्तीचा वेळ लागतोय आणि पातेल्याचं बूड देखील पातळ आहे, त्याच्यामुळे मला गॅससुद्धा थोडासा मध्यमच ठेवावा लागलेला आहे, कारण की कढया जे आहे ते त्याच्यामध्ये एवढंसं काही होत नाही, त्याच्यामुळे मी मोठं पातेलं ठेवले, पण त्याचं बूड थोडंसं पातळ असल्यामुळे गॅस इथे मी मध्यम ठेवले आणि मध्यम गॅसवरती चांगलं 7 ते 8 मिनटं आता हे मला परतवून घ्यावं लागेल. तर चिकनला थोडंसं पाणी सुटेपर्यंत काय करणार आहे, व्यवस्थित असं परतवून घेणार आहे आणि नंतर याच्यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. चिकन शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही किंवा जास्त पाणी घालायची सुद्धा गरज पडत नाही. पण आता आपण पातेल्यामध्ये करते, कुकरमध्ये तर अगदी झटपट होते, वाफेवरती म्हटलं तरी पण चिकनच्या अंगच्या पाण्यामध्ये शिजून जातं. पण आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालावं लागेल, तर मी साईडला पाणी गरम करून घेते आणि याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालते, जास्त पाणी घालायची काही गरज नाही आहे. तर बघा छानपैकी आता इथे चिकनला देखील पाणी सुटलं आहे अंगचं. आता पुन्हा एकदा हे व्यवस्थित एकत्र करून घेते. प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्याला गॅसवरती जरा जास्तीचा वेळ लागतो, कारण की याच्यावरती मी मोठं पातेलं ठेवले आणि गॅस जो आहे तो आपला कमी चालतो. अशा मोठं काही आपल्याला जर करायचं असलं, मोठं पातेलं जर ठेवायचं असलं, त्याच्यात काही बनवायचं असलं तर चुलीवरती हे अगदी पटपट होतं. तर आता बघा गॅसवरती मी छानपैकी याला 7-8 मिनटं लागलेत मला चिकन परतवून घेण्यासाठी. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते, तर अर्ध्या ग्लास पाणी इथे मी कोमट करून घेतलं, ते घालून घेतले. आता हे पाणी घालून घेतल्यानंतर व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया आणि छानपैकी आपण हे चिकन शिजवून घेऊया. अगदी मस्त असा तरीदार मसाला आपला एक सारखा मसाला तयार होतो, ग्रेव्ही खूप छान अशी तयार होते आणि चिकन देखील खूप छानपैकी शिजेल. आता एवढ्या पाण्यामध्ये आपलं चिकन मस्तपैकी शिजणार आहे. तर गॅस इथे मी मध्यम ठेवून झाकण ठेवून देते याच्यावरती. तर 31 डिसेंबर स्पेशल चमचमीत असा 3 किलो चिकन मसाला इथे मी बनवलेला आहे. तर खूप सोप्या पद्धतीने झटपट आपण पातेल्यामध्ये हा चिकन मसाला बनवलेला आहे. क्वांटिटी जास्त असल्यामुळे थोडासा जास्तीचा वेळ लागला. तर अशा पद्धतीने आता इथे मी चिकन शिजवून घेतले. तर बघा या पद्धतीने आपला चिकन मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.